वारी टाकू नको म्हणला तर.
तुमच्या तुमच्या धर्मात तुम्ही सांभाळायला पाहिजे. म्हणूनच शास्त्रकाराने सांगितलेलं आहे, धर्मो रक्षती रक्षतः. म्हणून या रीतीनं आपण सगळ्यांनी मिळून उद्याचा दिवस आणि आपला आपला आज येताना किती सुंदर रीतीनं रांगोळी टाकलेला आहे. घरात समोरून येताना पाट टाकून आरती आणि ववाळत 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 आणि ती ववळता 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 अंगावरच तेल सांडून तेलच बुडविलं आम्हाला सगळ्यांनी. आणि बघायचं कामच नाही ते. आता मी किती लांब लांब सरकतो सरकतो, शेवटी एका बाईने वाकायचं आणि त्याच्या वर अंगावर आरती, त्यांनी उठायला आणि ते आरती भंग. एवढे घाई असतात तुमचा बाबा ना, असे भानच राहत नसते, असे रीतीने गडबड करतात आणि असे करतात. आणि उद्या मिरवणूक आहे ना, उद्या आहे ना, उद्या मिरवणूक आहे, उद्या असं करू नका. हा, कलश घ्या. सगळ्यांचा बघा किती फोटो छान पत्रिकामध्ये सांगितलं, कलश घेतलेला, असे सीन एवढे मोठे आहेत, तसं सीन तसं दिसायला पाहिजे. आता एवढे सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी महादेवाचा संकल्प करून उद्याचा दिवस तुम्ही कलश घेतला, माझ्या मुलीचं लवकर लग्न व्हावं, माझ्या मुलीला लवकरात लवकर नंबर लागावा, माझ्या मुलाला लवकरात लवकर नोकरी लागावं, माझ्या मुलांना प्रमोशन व्हावं, हे जे काय आहे माझ्या नवऱ्याने काय करावं, दारू सोडावं, हा, आणि तंबाखू खाणे सोडावं, सिगरेट बिडी वडायचं सोडावं आणि चांगल्या रीतीने त्यांचा गुण यावं. म्हणून हे असे संकल्प करावं लागते. म्हणून आपण कलश घेऊन जर गेलो, तो कलश गावात सगळीकडे मिरवणूक करून आणि आपल्या महादेवाच्या कलश सुद्धा त्या ह्याच्यात समोर त्या त्या सगळे ठेवून आणि वैभवाचे वैभव आहे उद्याचा दिवस. आणि अत्यंत सुंदर रीतीने तुम्ही कोणी शेतात जायचं नाही. हा, गाडी उद्या वाजा गाजा गाजून सांगणार आहे, उद्या जर कोणी गेले त्यांना पाच हजार रुपये दंड आहे. नाहीतर काय महाराज आम्ही एक फेरीवर असे नाही, काही करा तुमचे काही होणार नाहीये. आणि व्यवस्थितपणाने उद्या तुम्ही काही तिकडे लक्ष इकडे लक्ष असू द्या आणि अशी रीतीनं भव्य दिव्यामध्ये उद्याचा दिवस. आणि किती वाजता सुरू होणार आहे? संध्याकाळी ज्या वेळेला दीक्षा नऊ वाजता प्रारंभ होणार आहे. दीक्षा संपन्न झाल्याबरोबर आणि एक तास गॅप आहे त्याच्यामध्ये, ब्रेक आहे फक्त एक तास. त्याच्यानंतर पुन्हा तुमचा हे आल्यानंतर ज्या वेळेला बँड बाजा तुमच्या आरती कलश सगळं तयार झालं आणि तो सुरुवात करायचा. कमीत कमी चार वाजता, चार ते पाच वाजता दरम्यान, चार म्हणले तर पाच वाजता आणि अशी सुरुवात होणार आहे. सगळ्यांनी नोंद घ्या तुम्ही उद्याचा दिवस मात्र.